भाऊ, तुम्हालाही वहिनीला कुठेतरी फिरायला न्यायला पाहिजे, असं म्हणत अमन प्रथमच्या उत्तराची वाट पाहतो. यावर प्रथम मन्नत आणि अविनाशकडे बघून हसत अमनला म्हणतो, नक्कीच जायला पाहिजे, पण आता घरात लग्न आहे ना, तर का नाही सगळे मिळूनच एकत्र कुठेतरी जाऊया, असं म्हणत प्रथम अविनाशकडे बघतो आणि म्हणतो, बरोबर ना अविनाशजी? हे ऐकून अविनाश मन्नतकडे बघून म्हणतो, हो अगदी बरोबर. तेवढ्यात समीर म्हणतो, तर सांगा ना लग्न कधी करतोय? अविनाश हसत म्हणतो, खूप लवकर. त्यानंतर सगळे गप्पा मारत बसतात. साधारण अर्धा तास होतो आणि इशी आणि कृषा हलवा घेऊन बाहेर येतात. ते पाहून निर्भय कृषाला पुन्हा त्रास देत म्हणतो, मोटीने हलवा नीट केलाय ना, असं म्हणत तो हसतो. हे ऐकून कृषा रागाने त्याच्याकडे बघते आणि हलव्याचा बोल हातात घेऊन त्याच्याजवळ येते आणि म्हणते, सगळ्यांसाठी केलाय पण तुझ्यासाठी नाही, समजलास? हे ऐकून निर्भय उभा राहतो आणि तिच्या हातातून बोल हिसकावतो. असं कसं नाही केलास, असं म्हणत तो हलवा घेऊन घेतो. कृषा लगेच म्हणते, भुकेला कुठला, आता सगळा खाणार काय? तो फक्त तुझ्यासाठी नाही, त्या उरलेल्या दोन माकडांसाठी पण आहे. हे ऐकून अमन आणि निखिल कृषाकडे रागाने बघतात. ते पाहून कृषा लगेच आपली गोष्ट बदलते. मला म्हणायचं होतं तुमच्यासाठी सुद्धा केलाय, असं म्हणत ती हसते आणि मग निर्भय अमन आणि निखिलकडे बघून मनात म्हणते, एकदा तरी तुम्ही तिघं हा हलवा खा, मगच समजेल हलव्याचा खरा स्वाद काय असतो ते. मग निर्भयला म्हणते, हे स्पेशली तुम्हा तिघांसाठीच केलाय, चला पटकन खा आणि सांगा कसा वाटला, असं म्हणत कृषा निर्भयच्या हातून बोल परत घेते, टेबलवर ठेवते आणि कटोरीत भरून तिघांनाही देते. तेव्हा निर्भय त्याची खुशबू घेत म्हणतो, खुशबू तर भारी येते मोठी, आता स्वाद खाऊनच कळेल, असं म्हणत निर्भय पहिला घास घेतो आणि त्यात हरवून जातो. अमन आणि निखिलही खायला सुरुवात करतात. कृषा सतत त्यांच्याकडे बघत राहते पण कोणी काही बोलत नाही. तेवढ्यात निर्भय हलवा संपवून म्हणतो, क्या बात है मोटी, तू तर धमाल हलवा केलास, खूप मस्त वाटलं. यावर अमन आणि निखिलही सहमती देत एकत्र म्हणतात, हो खरंच भारी झालाय. हे ऐकून कृषा इशीकडे पाहते. इशी खांदे उचकटते. अमन, निखिल आणि निर्भय एकमेकांकडे पाहून हसतात. तेवढ्यात कृषाच्या चेहऱ्यावर अचानक उदासी उमटते. हे पाहून प्रथम तिला विचारतो, काय झालं बाळा, अचानक उदास का झालीस? त्यावर निर्भय म्हणतो, हो मोठी, काय झालं, काही विचार करत होतीस का? कुठे ह्यामुळे तर उदास नाहीस ना की मी तुझी खोटी स्तुती केली की हलवा चांगला झालाय? पण असं काही नाहीये, हलवा खरंच खूप छान. मग मध्येच कृषा डोळे पाणावलेले नजरेने म्हणते, चांगला नाही झाला होता, कारण मी त्यात चुकून मीठ घातलं होतं, पण तरीही तुम्ही तिघांनी तो आनंदाने खाल्ला, असं म्हणत कृषा त्या तिघांकडे पाहते. तिचं बोलणं ऐकून अमन, निखिल आणि निर्भय एकमेकांकडे पाहतात. तेवढ्यात निर्भयच्या चेहऱ्यावर खोटी गंभीरता उमटते आणि कृषा त्याच्याकडे अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी पाहत राहते. यावर निर्भय प्रेमाने म्हणतो, तू ना अगदीच वेडी आहेस. लग्न झालंय तुझं पण अजून तशीच आहेस, थोडीशी सुद्धा बदलली नाहीस. तुझं ना खरंच काही होणार नाही. आम्ही तुझ्या हलव्याचं जेव्हा कौतुक केलं तेव्हा तुला आवडलं नाही. आम्ही तो हलवा इतक्या प्रेमाने खाल्ला. हे ऐकून कृषा भरलेल्या गळ्याने म्हणते, पण तो खूप कडवट होता. असं कसं तुम्ही तिघंही काही न बोलता खाल्लात? मला तर जाणवलंच नाही की खाण्यात किती वाईट लागत असेल, तरीही तुम्ही तिघंही खाल्लात. यावर निखिल आणि अमन तिच्याजवळ येऊन उभे राहतात. निखिल म्हणतो, कारण तू त्यात खूप सारं प्रेम टाकलंस ना, त्यामुळे तुझं मीठ पण गोड झालं आणि तो हलवा मधासारखा गोड वाटला. आणि मग लगेच मजेत म्हणतो, आणि तू तर आहेसच मोठी, कुठे आम्ही जास्त हलवा खाऊ नये म्हणून मुद्दाम कमी केलास ना. यावर अमन पटकन म्हणतो, अगदी बरं झालंय कमी खाल्ला म्हणून, नाहीतर आम्हीही याच्यासारखे लठ्ठ झालो असतो. हे ऐकून कृषा डोळे पुसत हसते. त्यावर निर्भय प्रेमाने म्हणतो, असंच हसत राहा कर, छान दिसतेस. हे ऐकून कृषा निर्भयला मिठी मारते. हे पाहून अमन आणि निखिल म्हणतात, अरे आम्ही पण आहोत इथे. हे ऐकताच कृषा आपली बाहू पसरते आणि ते दोघंही येऊन तिला मिठी मारतात. माहोल थोडा भावूक झाला, पण त्यांची गोड मैत्री पाहून सर्वजण हसले. त्याचवेळी समीर सर्वांना पाहून मनाशी म्हणतो, खरंच मैत्रीचं नातं सर्व नात्यांपेक्षा वरचं असतं. एक मित्र जीवनात असणं जितकंच महत्त्वाचं आहे जितकं पाणी असणं. फक्त विश्वास असावा लागतो. जिथे विश्वास असतो तिथे शंका असण्याचं काही कारण नसतं. मग अमन निर्भय आणि निखिलला पाहून म्हणतो, धन्यवाद माझ्या कृषावर इतकं प्रेम करण्यासाठी मित्रांनो. त्यानंतर निर्भय अचानक म्हणतो, तुझ्यावरही प्रेम करतो ना, ये ना लवकर. हे ऐकून समीर त्याच्याकडे आश्चर्याने पाहतो आणि दुसऱ्या क्षणी तो हसत हसत म्हणतो, मी इथेच ठीक आहे. त्यावर निखिल थोडा राग दर्शवत म्हणतो, तू येतोस की नाही? समीर हसत हसत त्यांच्याकडे जातो आणि त्यानंतर ते पाच जण एकत्र येतात. थोड्या वेळाने ते सर्व वेगळे होतात आणि मन्नत सर्वांना म्हणते, का हो, पिल्लो गेम खेळायला पाहिजे का? त्यावर माहिरा मुलांप्रमाणे आनंदित होऊन म्हणते, हो नक्कीच. माहिराच्या या बालसुलभतेला पाहून प्रथम हसत हसत आणि मनाशीच बोलतो, तुझ्या या लहानपणामुळेच मी स्वतःला तुझ्यावर हरवले. अशा प्रकारे प्रथमचे ओठ हलक्या शरारती हसण्यासह हलले. या क्षणी माहिरा पुन्हा म्हणते, आम्ही लवकर मॅट घेऊन येतो. असे म्हणत माहिरा मॅट घेऊन येते. काही वेळाने ती परत येते आणि मॅट जमिनीवर पसरवते. त्यानंतर सर्वजण जमिनीवर एक गोल घेरा बनवून बसतात. माहिरा हॉलमधील म्युझिक प्ले करून सर्वांच्या जवळ येते आणि सोफ्यावरून एक पिलो उचलून सर्वांना समजावून सांगते की म्युझिक थांबल्यावर जो पिल्लो पकडेल त्याला सांगितलेली गोष्ट करावी लागेल. सर्वांनी तिचं ऐकून सहमत होऊन खेळ सुरू केला. गाणं वाजायला लागलं आणि सर्वजण एकमेकांना पिलो पास करत होते. अचानक म्युझिक थांबला आणि पिलो कृषाच्या हाती आलं.
त्यावर माहिरा लगेच म्हणते, तुम्हाला समीरजींबद्दल काही प्रेमपूर्ण गोष्टी शेअर करायच्या आहेत. कृषा, तेही शायराना अंदाजात. हे ऐकून कृषाच्या डोळ्यांची नजर शर्मित खाली गेली. त्यावर निर्भय म्हणतो, चल मोठी, दोन चार लाईन सांग दे आपल्या कबुतराला, ज्यामुळे त्याचा मूड खराब होईल. कृषा आणि समीर निर्भयला रागाने पाहतात. त्यावर प्रथम कृषाला म्हणतो, बोल, बोलून दे. कृषा प्रथमकडे पाहून हलक्या आवाजात म्हणते, पण तुमच्यासमोर मी कसं बोलू? त्यावर अविनाश म्हणतो, इथे सर्व आपलेच आहेत, मग बेधडक बोल. त्यानंतर निर्भय पुन्हा म्हणतो, जास्त भावूक होऊ नको, लवकरच आपल्या कबूतरसाठी आपली मोठी भाषा बोलून दे, आणि हसतो. कृषा निर्भयला नजरेतून टोक देऊन म्हणते, जेव्हा तुमची बारी येईल तेव्हा सांगते मी. कृषा निर्भयला नजरेतून वळवते आणि अमन हसत म्हणतो, आता बोलून दे. हे ऐकून कृषाची नजर समीरवर जाते. समीरच्या नजरांनी ती त्याला पाहते आणि शरारती हसत ती विचारते, तुमच्यावर माझं प्रेम आहे, तुमचं अस्तित्व माझ्या श्वासात आहे, तुमच्याच डोळ्यांमधील स्वप्नात मी सजवले आहे. तुम्ही कसे समजणार माझ्या प्रेमाला? मी तर तुम्हाला स्वतःहूनही जास्त पसंत करते. कृषा शांतपणे समीरला पाहते आणि सर्वजण तिच्या उत्तरावर हसतात. निर्भय जोरात टाळ्या वाजवतो. कृषा लवकर समीरकडे नजरेतून वळवते आणि सर्वांना पाहते. समीर तिच्या शरारती नजरेतून तिला पाहतो आणि मनाशी विचार करतो की ओहो, म्हणूनच तुझ्या डोळ्यांमध्ये असं अस्वस्थतेचं सावट असतं, पण त्याला वेळेत काढणं आवश्यक आहे. परंतु माझ्या ऑफिस जाण्यामुळे ती अस्वस्थता वाढली आहे. पण आज रात्री सर्व अस्वस्थता दूर होईल माझी एंजल. कृषा एका कोपऱ्यात बसते. म्युझिक पुन्हा सुरू होतो आणि यावेळी पिलो निर्भयच्या हाती येते. कृषा म्हणते, आता आला ना उंट पर्वताच्या खाली. निर्भय एक क्षण कृषाला तिखट नजरेने पाहतो आणि मग हसत शांतपणे म्हणतो, सांग काय करायला हवं? कृषा विचार करत बसते आणि तिच्या ओठांवर शरारती हसू येतं. कृषाच्या हसण्याकडे पाहून निर्भय मनाशी म्हणाला, नक्कीच काहीतरी खिचडी पिकत असणार तिच्या डोक्यात. माहीत नाही काय करायला लावेल मला ही मोठी. त्यानंतर कृषा निर्भयला म्हणाली, तुला आज ते उघडपणे सांगावं लागेल जिच्यावर तू प्रेम करतोस. अशी कोणती ती मुलगी आहे जिच्यावर तू शिद्दतवाला प्रेम करतोस? फक्त तिच्याबद्दल सांग. हे ऐकून निर्भयच्या ओठांवर हलकं हसू आला आणि तो एकदा समीरला पाहून नंतर कृषाला पाहून म्हणाला, ती माझ्यासाठी खूप स्पेशल आहे आणि कायम राहील. मला माहीत नाही मी तिच्यावर किती प्रेम करतो. एकतर्फी असं असलं तरी माझं प्रेम तिच्यासाठी कायम राहील. हे ऐकून कृषा शरारती हसत म्हणाली, ओ हो हो हो, काय गोष्ट आहे लंगूर, म्हणजे तू देखील कुणाच्या प्रेमात पडला आहेस? तर मग आनंदाने म्हणते, चल आता तिचं नावही सांग. निर्भय हलक्या हसण्यासह म्हणाला, सॉरी, पण मी तिचं नाव सांगू शकत नाही, पण एवढं नक्की सांगू शकतो की ती सर्वात वेगळी आहे. यावर अमन एकदम म्हणाला, कुठेतरी असं तर नाही की तू कृषावर प्रेम करतोस? हे ऐकून कृषाच्या ओठांवरील हसू गायब झालं. तर समीर निर्भयला पाहत राहिला आणि बाकी सर्व अमनला तुच्छतेने पाहू लागले. अमनला समजलं की त्याने काय चुकीचं बोललं आणि त्याचवेळी निर्भय अमनचं रक्षण करत म्हणाला, हो, मी कृशावर प्रेम करतो. कोणत्याही मित्राला त्याच्या मित्रावर प्रेम नको का असायला? फक्त विचार वेगळा असतो, नाहीतर मित्रत्वसुद्धा प्रेमाच्या तुलनेत कमी नसतं. हे सांगून निर्भय शांत होऊन गप्प झाला आणि त्याच्या बोलण्यावर सर्वजण त्याला शांतपणे पाहत राहिले. थोड्या वेळाने कोणतंही उत्तर नाही मिळालं तर निर्भयला असं वाटलं की कदाचित कोणाला त्याची शायरी आवडली नाही. त्याचवेळी कृशा त्याची शायरी चेष्टा करत म्हणाली, वाह वाह, किती बकवास होती, अगदी तुझ्यासारखी. हे ऐकून निर्भय कृशाला रागाने पाहू लागला, पण बाकी सर्वजण जे त्याला शांतपणे पाहत होते ते हसून गप्प झाले. त्यांना पाहून निर्भयसुद्धा हसला आणि नंतर निर्भय गेम सोडून कृशाच्या जवळ जाऊन बसला. गाणं पुन्हा प्ले झालं आणि यावेळी पिलो मन्नतच्या हाती आलं. माहिरा हसून म्हणाली, उठून जा मन्नू आणि आज अविनाश भाईंना आपल्या प्रेमाची कबुली दे सर्वांसमोर. माहिरा एकदम म्हणाली, हो, आणि मी जे सांगितलं ते सुद्धा कर. माहिराच्या ओठांवर शरारती हसू होतं आणि मन्नत सुद्धा हलकं हसली. त्यावर समीर अविनाशला म्हणाला, अविनाशजी तुम्ही सुद्धा मन्नतजी सोबत उभे राहा, मगच ती आपल्या प्रेमाची कबुली देऊ शकेल. कृशा जोरात सिटी वाजवत म्हणाली, मन्नतजी आज तुम्ही या मुलांना दाखवून द्या की आपण मुली देखील आपल्या प्रेमाची कबुली देऊ शकतो. कृशाच्या या बोलण्यावर सर्व मुलं शरारती हसून म्हणाली, अशा प्रकारे काय? त्यावर प्रथम मन्नतला म्हणाला, तर मन्नत सुरुवात करा. हे ऐकून मन्नतने अविनाशला पाहिले, जो हसत हसत तिला पाहत होता आणि मग मन्नत जमिनीवर घुटण्यांच्या स्थितीत बसली. सर्वजण हैराण होऊन पाहत राहिले. कृशा आणि माहिरा जोरात सिटी वाजवू लागल्या. मन्नत एक नजर सर्वांना पाहून अविनाशला पाहत म्हणाली, I love you Avinash. मी असो वा नसो, पण माझं प्रेम तुमच्यासाठी कायम राहील. स्वतःपेक्षा अधिक मी तुमच्यावर प्रेम करते आणि कायम करेल. हे सांगून मन्नत अविनाशचा हात धरून त्याला हलकेच झुकवून चुंबन घेते. हे पाहून माहिराच्या ओठांवर शरारती हसू आले. तिथेच मन्नतच्या अंदाजाला पाहून कृशा एकदा पुन्हा सिटी वाजवते, ज्यावर मन्नत झटक्याने उभी राहून सर्वांच्या नजरेतून नजर चोरायला लागते. तोच अविनाश तिला निरंतर पाहत राहतो. त्यावेळी त्याने मनाशी विचार केला की माझ्या परवानगीशिवाय तिने माझ्याकडून चूक घडवण्याचं धाडस केलं. चला घरी जाऊन सांगतो तिला. तासाभरानंतर गेम संपला आणि सर्व घराकडे जात असताना माहिरा मन्नतला म्हणाली, काय मन्नू, तू तर कमाल केलीस. पण एक गोष्ट सांगू मन्नू, मी माझ्या भावाला किस करायला सांगितलं होतं. मन्नत म्हणाली, हो, पण ते केलं आणि त्यात चूक काय? कुठेही किस केलं तर चालतं, त्याच्यावर प्रेम असणं काही चूक आहे? आणि तुझ्या शपथीने आता नाराज होऊ नकोस. हे ऐकून मन्नत हसली. नंतर काही वेळाने सर्व घराकडे निघून गेले. इकडे अविनाशच्या घरात मन्नत किचनमध्ये शिखाजीसाठी चहा बनवत असताना अचानक तिला धक्का बसला. तिच्या श्वासांची गती वाढली आणि हृदय जोरात धडकू लागलं. अविनाशच्या हाताचा स्पर्श तिच्या उघड्या पोटावर पडल्याने तिलाही काहीतरी वेगळंच होऊ लागलं.
त्यावेळी अविनाश मन्नतच्या श्वासांची गती बघून हसला आणि त्याने तिला त्रास देण्यासाठी काहीतरी केलं. कधी तिच्या गळ्याजवळ तर कधी तिच्या पाठीवर श्वास घेत होता. मन्नत थोड्या वेळाने स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होती आणि त्यावेळी शिखाजींचा आवाज ऐकू आला, ज्यावर मन्नत बेचैन होऊन अविनाशला म्हणाली, अवी, आई हाक मारते. अविनाशने काहीच उत्तर दिलं नाही. मन्नत पुन्हा म्हणाली, प्लीज अवी, सोडून द्या. हे ऐकून अविनाश तिला पटकन आपल्याकडे ओढत म्हणाला, सोडून दे, पण आधी आपण आपलं तोंड गोड करू. मन्नत हलकं हसून म्हणाली, आणि तोंड गोड का करावं? सोडून द्या. अविनाशने तिच्या पकडीला अधिक घट्ट करत, मला तर गोडपणाची आवश्यकता नाही, पण मला तुझ्या ओठांचाच गोडपणा पाहिजे, असं म्हणत मन्नतच्या ओठांकडे जवळ जाऊ लागला. मन्नत थोडी चांगलीच गडबडली. तिचे हृदय वेगाने धडकू लागले आणि ओठांवर थोडे थोडे थरथर निघायला लागले. अविनाशच्या उबदार श्वासांच्या स्पर्शाने मन्नत हळूहळू पिघळू लागली. मन्नतचे डोळे थोडे बंद होत आणि अविनाश तिच्या ओठांच्या अगदी जवळ गेला. पण अचानक तो थांबला आणि तिच्या डोळ्यांतून शरारती हसून तिच्या मस्तकावर एक चुंबन घेत म्हणाला, जिथे प्रेमिकाची परवानगी नाही तिथे असं काही करण्याची मजा नाही. जिथे तुमची मर्जी सामील होईल तेव्हा मी माझ्या इच्छेला पूर्ण करेल. मग सर्व काही एकत्र करू. आणि त्यावर म्हणाला, आता जा इकडे. हे ऐकून मन्नत हलक्याने डोळे उघडते आणि अविनाशच्या थंड नजरेतून त्याच्याकडे पाहत ती हसत किचनच्या बाहेर निघाली. काही दिवसांनी अविनाश आणि मन्नतच्या लग्नाच्या गोष्टी सुरू झाल्या. शिखाजींनी पंडितजींना घरी बोलावले आणि त्यांनी तीन दिवसांनंतरच्या मुहूर्ताची घोषणा केली. शिखाजींना हे ऐकून आनंद झाला. माहिरा मन्नतला शरारती हसत पाहत होती. त्यावेळी पंडितजी उभे राहिले आणि सर्वांनाही निरोप देऊन निघून गेले. शिखाजींनी माहिराला सांगितलं, माहिरा, जितकी शॉपिंग करायची आहे लवकर करा आणि सर्व मित्रांना देखील बोलवा, कारण लग्नाला तीनच दिवस राहिले आहेत. नंतर मन्नतला पाहून म्हणाली, आणि तू मन्नू, काहीही पाहिजे असलं तर माहिराला सांग, नाहीतर तू तिच्यासोबत जा आणि जे पाहिजे असलं तर तुझ्या इच्छेनुसार घेऊन ये. हे सांगताच अविनाश ऑफिसवरून आला आणि शिखाजींना म्हणाला, काय घ्यायचं आहे असं? या क्षणी माहिरा अविनाशकडे शरारती नजरेने पाहत म्हणाली, हेच ना की तुझ्या होणाऱ्या नवरीसाठी काय काय सामान आणायचं आहे? मग काही वेळ विचार करत म्हणाली, तुला नाही वाटत का भाऊ की तुला काही दिवस ऑफिसला जाणं थांबवायला पाहिजे? अखेर तुझं लग्न आहे आणि मग वहिनीसाठी शॉपिंग पण तुलाच करावी लागणार ना? असं म्हणत माहिराने हसून टाकलं. तेवढ्यात इशी स्वयंपाकघरातून चहा घेऊन आली आणि माहिराच्या बोलण्याला अनुमती देत म्हणाली, बरोबर म्हणालीस मिहू. असं म्हणत इशीने चहा ट्रे टेबलवर ठेवला. त्याचवेळी त्या दोघींचं बोलणं ऐकून अविनाश सोफ्यावर बसलेला थोडा चिंताग्रस्तपणे म्हणाला, ना ऑफिस बंद करता येणार ना शॉपिंग करता येणार, कारण सध्या ऑफिसचं काम खूप पेंडिंग आहे. तुम्ही सगळे करा शॉपिंग, मी तर सध्या फारच बिझी आहे. हे ऐकून इशी, माहिरा आणि मन्नत अविनाशकडे पाहतात. माहिरा त्याच्या चेहऱ्यावरची चिंता पाहून मनातच म्हणते, आज खूपच त्रासलेले वाटत आहेत भाऊ, सगळं ठीक आहे ना? तर अविनाशचं बोलणं ऐकून मन्नत आणि इशीचा चेहरा उतरतो. हे सगळं शिखाजींच्या नजरेत येतं आणि त्यांना ते अजिबात आवडत नाही. मग त्या रागाने अविनाशकडे पाहत म्हणतात, तुला कुठेही जायची गरज नाही आहे. जे काही ऑफिसचं काम आहे ते नंतर होईल, आधी शॉपिंग कर. मी खूप दिवसांपासून बघते तू काहीतरी जास्तच बिझी होऊन बसलायस आणि आता तर मन्नूसाठी देखील वेळ नाही आहे तुझ्याकडे. लग्नानंतर काय होईल मग? असं कसं चालेल? ती तुझ्याकडे तक्रार करत नाही याचा अर्थ असा नाही की तिला तुझ्यासोबत वेळ घालवायचा नाही आहे. त्यामुळे आता होईल तेच जे मी सांगते. आता वर खोलीत जा आणि थोडा आराम कर. जेवणाच्या वेळेस खाली ये. अविनाश काही बोलणार इतक्यातच शिखाजी म्हणतात, मला काही समजवण्याची गरज नाही आहे, जे सांगितलं आहे ते कर. मग त्या माहिरा मन्नत आणि इशीकडे पाहून म्हणतात, तुम्ही तिघी उद्या शॉपिंगला जा आणि जावाई बापूंनाही फोन करून बोलावून घ्या. असं म्हणत शिखाजी आपल्या खोलीकडे निघून जातात. तेव्हा माहिरा मन्नतच्या जवळ येऊन म्हणते, आज भाऊ खूपच त्रासलेले दिसतात, तू जा त्यांच्याजवळ. हे ऐकत मन्नत क्षणभर माहिराच्या डोळ्यात बघते आणि नंतर वर जिन्याकडे निघून जाते. तर माहिरा स्वयंपाकघराकडे वळते. अविनाश रूममध्ये आला आणि कपडे बदलून तो बाल्कनीकडे गेला. तेवढ्यात मन्नत रूममध्ये आली, पण तिला अविनाश तिथे दिसला नाही म्हणून तिने इकडे तिकडे पाहिलं. तेव्हाच तिने बाल्कनीचा दरवाजा उघडा पाहिला आणि तिकडे गेली. इकडे अविनाश रिकाम्या नजरेने वर आकाशात चंद्राकडे पाहत होता. तेव्हा मागून मन्नत आली आणि तिने दोन्ही हात त्याच्या छातीत ठेवले. डोकं त्याच्या पाठीला टेकवून डोळे बंद करत हळूच म्हणाली, तुम्ही माझ्यावर रागावले आहात का अवी? हे ऐकून अविनाश तिला न पाहता म्हणाला, राग तर तुला यायला हवा होता, मला नाही. असं म्हणत त्याने मन्नतचे हात पकडून समोर आणले. तेव्हा मन्नत त्याच्या डोळ्यात बघत शांतपणे म्हणाली, पण मी का रागावेन तुमच्यावर? हे ऐकून अविनाश तिच्या चेहऱ्यावरचे केस हलकेच बाजूला करत प्रेमाने म्हणाला, कारण गेले काही दिवस मी तुला वेळ दिला नाही म्हणून. त्यावर मन्नत त्याच्या शर्टच्या बटनांशी खेळत म्हणाली, पण ते तर ऑफिसच्या कामामुळे ना, जाणून बुजून थोडंच नाही वेळ देताय तुम्ही. आणि राग तर तुम्हाला यायला हवा, कारण आज माझ्यामुळे आई तुमच्यावर रागावल्या. असं म्हणत मन्नत निरागसपणे अविनाशकडे पाहू लागली. हे पाहून अविनाश स्वतःला सावरायचा प्रयत्न करू लागला. त्याला तिचा तो निष्पाप चेहरा पाहून अनेकदा वाटायचं की तिच्या चेहऱ्यावर एक गोड चुंबन द्यावं, पण दरवेळी तो थांबायचा. अविनाश तिला निरंतर पाहत राहिला आणि मन्नतही एक क्षण त्याच्या डोळ्यात पाहून हळूहळू त्याच्या चेहऱ्याकडे झुकू लागली. ती अगदी त्याच्या ओठांजवळ आलीच होती. तेवढ्यात अविनाश म्हणाला, माझं प्रेम कधीच यासाठी मोहताज नव्हतं मनू. हे ऐकून मन्नत थोड्या गंभीर नजरेने म्हणाली, पण आज मनात एक तडप आहे जी कमी करणं गरजेचं वाटतंय अवी. हे ऐकून अविनाश तिच्या डोळ्यात पाहतच राहिला आणि मन्नत एक नजर त्याच्यावर टाकून त्याचे ओठ आपल्या ओठांवर ठेवते. अविनाशचे डोळे आपोआप बंद झाले आणि त्या पहिल्या मिठीत तो पूर्णपणे हरवून गेला. मन्नत हे तोडण्याचा प्रयत्न करते तेवढ्यात अविनाश एका हाताने तिच्या कमरेला पकडतो आणि दुसऱ्या हाताने तिच्या केसांमधून हात घालून तिला पुन्हा आपल्या मिठीत घेतो आणि अधिक गडद चुंबन देतो. थोड्या वेळाने मन्नतने त्याच्या छातीत हात ठेवत त्याला थोडं दूर केलं. त्यावर अविनाश हळूच ओठ दूर करत तिला मोकळं करतो तर मन्नत थोडीशी शहारून स्वतःला सावरायचा प्रयत्न करते. अविनाश तिला जवळ ओढून आपल्या छातीत लपवून घेतो तर मन्नत लहान मुलासारखी त्याच्याशी बिलगते. काही वेळाने दोघं खाली आले. अविनाश डायनिंग टेबलवर बसला आणि मन्नत त्याला जेवण वाढू लागली. इकडे समीरच्या घरी सगळे डायनिंग टेबलवर बसून जेवण करत होते. तेव्हाच प्रवीणजी समीरकडे पाहून म्हणाले, समीर बेटा, काय झालं त्याचं? मान्य केलं का तिने? त्यावर समीर काही बोलण्याआधीच राघव म्हणाला, डॅड, ती आहेच तशी, एकदम भडक. असं म्हणत त्याने समीरकडे पाहिलं. हा तिच्यामध्ये उगाच अडकून वेळ वाया घालवतोय. यावर समीर राघवकडे एक नजर टाकून प्रवीणजींना म्हणाला, असं नाही डॅड, मी नाही तर तीच माझ्यात अडकण्याचा प्रयत्न करत होती. मी तिला समजावण्याचा खूप प्रयत्न केला पण ती काही ऐकायला तयार नव्हती. अगदी धमकी देऊन गेली ती की आमचा बिझनेसच बर्बाद करेल. म्हणूनच तिला धडा शिकवणं आवश्यक होतं. यावर प्रवीणजी म्हणाले, पण तरीही बेटा, तू तिला चापट मारायची गरज नव्हती. हे ऐकून समीरची नजर कृशाकडे गेली. एक क्षण तिला पाहून तो म्हणाला, ती जर फक्त मलाच काही म्हणाली असती तर मी सहन केलं असतं, पण तिने कृशाला. इतकं बोलून तो थांबला. कृशाने त्याच्याकडे पाहिलं तेव्हा समीर कृशाकडे वळून म्हणाला, ताशवी गोयल, तुला आठवते का ती? त्यावर कृशा विचारात पडत म्हणाली, पण ती तर इकडून निघून अमेरिका गेली होती ना, मग आता पुन्हा कशी आली? तेवढ्यात प्रवीणजी उठले आणि सरिताजींना म्हणाले, चला आपल्याला थोडं बोलायचं आहे. मग सगळ्यांकडे पाहून म्हणाले, तुम्ही मुलं जेवा, आम्ही जातो. असं म्हणत दोघं पुढे गेले. तेव्हा सरिताजी थांबून कृशाकडे वळाल्या आणि म्हटल्या, बेटा तूही उद्या समीरसोबत शॉपिंगला चल. अविनाशच्या लग्नाला फक्त तीन दिवस उरले आहेत, नीट शॉपिंग करून घे. हे ऐकून कृशा मान हलवते आणि सरिताजी त्यांच्या रूमकडे निघून जातात. त्यांच्या गेल्यानंतर राघव समीरकडे पाहून म्हणतो, माझ्या आठवणीनुसार ती कॉलेजमध्ये तुझ्यावर जीवापाड प्रेम करत होती. आणि कृशाकडे पाहून थोडं चिडवण्याच्या सुरात म्हणाला, मी ऐकलं आहे की ती तर तुला प्रेम करू लागली होती, पण तूच काही भाव दिला नाहीस. बिचारीचं मनच तुटलं. असं म्हणत राघव मिश्किलपणे हसतो. त्यावर समीर त्याच्याकडे रागाने पाहत म्हणतो, ऐका, तुम्ही ना माझ्या वैवाहिक आयुष्यात भडकाऊ काम करायला थोडं कमी करा. राहिला प्रश्न तिच्या प्रेमाचा, तर प्रेम ती करत होती, मी नाही, आणि अजूनही करते. म्हणून तर रोज कुठल्या ना कुठल्या बहाण्याने ऑफिसमध्ये येते. तो कुठे काही बोलणार इतक्यात त्याचं लक्ष कृषाकडे जातं, जी रागाने त्याच्याकडे पाहत होती. कारण समीरने कृषाला ताशवीबद्दल काहीच सांगितलं नव्हतं की ती अजूनही ऑफिसमध्ये येते. कृषाला फक्त एवढंच माहीत होतं की ती अमेरिकेला निघून गेली आहे. त्यानंतर कृषा नाराज होऊन म्हणाली, समीर, ती रोज ऑफिसमध्ये येते आणि तुला त्रास देते आणि ही गोष्ट तू मला अजूनपर्यंत सांगितली नाहीस. यावर राघव मुद्दाम पेटवताना म्हणाला, मी याला सांगितलं होतं की ही गोष्ट माझ्या सालीला सांग, पण म्हणाला काही गरज नाही सांगायची. हे ऐकून कृषा आता समीरकडे रागाने पाहू लागली आणि समीर राघवकडे घुरायला लागला. तेवढ्यात कृषा रागाने उठली आणि म्हणाली, आमचं झालं आता, असं म्हणत ती समीरवर नाराज होऊन वरच्या जिन्याकडे निघून गेली. कृषा गेल्यानंतर समीर राघवकडे रागाने म्हणतो, मिळाली ना तुम्हाला तसल्ली माझ्या कृषाला नाराज करून? राघव उभा राहत प्रेमाने म्हणतो, काही झालं नाही रे बाळा, जा समजावून घे तिला, माझी साली खूप गोड आहे, लवकर मानेल, असं म्हणत राघव आपला फोन काढून कुणाला तरी कॉल करत आपल्या खोलीकडे निघून गेला. त्यावर समीर कृषाविषयी विचार करत मिश्किलपणे हसत म्हणाला, तुला मनवण्याचं काम माझे ओठच करतील, असं म्हणत तोही उठून आपल्या रूमकडे गेला. रूममध्ये जाऊन त्याने खिडकीपाशी उभे असलेल्या कृषाला पाहिलं. तो हसत हळूच तिच्याकडे गेला आणि तिला पाठीमागून मिठीत घेत आपल्या हनुवटीचा टेक तिच्या खांद्यावर देत प्रेमाने म्हणाला, खरंच रागावलीस का माझ्यावर? कृषा काही बोलली नाही. तेव्हा समीर पुन्हा म्हणतो, तुझ्या शांततेचा अर्थ काय समजून घेऊ मी? तरीही कृषा काही नाही बोलली. तेव्हा समीरने तिला आपल्या दिशेने वळवलं. ती नजरेला नजर न देता खाली पाहत राहिली. ते पाहून समीरने तिची हनुवटी धरून चेहरा वर केला आणि गोंधळून गेला. कृषाच्या डोळ्यात अश्रू होते. ते पाहून समीर प्रेमानं म्हटला, अगं काय झालं, तू रडतेस का? मला सांग ना. कृषा त्याच्याकडे अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी पाहत भरल्या गळ्याने म्हणाली, जर त्या ताशवीनं तुम्हाला माझ्यापासून दूर केलं तर मी काय करू समीर? तुमच्याशिवाय काहीच राहणार नाही माझं, हीच भीती वाटते. हे ऐकून समीर तिला घट्ट मिठीत घेत म्हणाला, तू ना अगदी वेडी आहेस, ती मला तुझ्यापासून दूर का करेल? कृषा म्हणते, कारण ती अजूनही तुमच्यावर प्रेम करते समीर. कॉलेजमध्ये सगळ्यांना माहीत होतं की ती किती वेडी होती तुमच्यासाठी. यावर समीर तिला स्वतःपासून थोडं वेगळं करत म्हणाला, प्रेम ती करत होती, मी नाही. कारण मी फक्त माझ्या कृषावर प्रेम करतो आणि आयुष्यभर करणार. आणि ती वेडी होतीच, पण तुझ्या इतकी नव्हती, असं म्हणत समीर हसत तिचे नाक पकडतो. कृषा आपलं कपाळ त्याच्या कपाळाला टेकवत समीरच्या डोळ्यात पाहत थोड्याशा थंड सुरात म्हणाली, तुम्ही फक्त माझे आहात आणि कायम माझेच राहाल. कोणालाही तुम्हाला माझ्यापासून दूर करू देणार नाही. आणि जर कुणी असं काही करायचा प्रयत्न केला तर मी जे आहे ते न राहता काय होईल याला वेळ लागणार नाही. आपल्याला वेगळं करायचा विचार करणाऱ्यांचे दिवस कमी होतील. ती समीरच्या डोळ्यात एकटक पाहत राहिली. त्याच्या डोळ्यात तिच्यासाठी भरभरून प्रेम पाहून समीर हसत म्हणाला, असं काय आहे गं माझ्यात की तू इतकं प्रेम करतेस माझ्यावर? कृषा एक नजर त्याच्या डोळ्यात टाकत प्रेमाने म्हणते, स्पर्श करू नका, सांगणं कठीण होऊन जाईल. हे ऐकून समीर हसत तिला आपल्या बाहूमध्ये उचलतो आणि दोघं बेडकडे जातात. पुढच्या सकाळी प्रथमच्या घरी समीर कृषाला घरापर्यंत सोडतो आणि ऑफिससाठी निघून जातो. कृषा घरात येते आणि डायनिंग टेबलवर बसलेला प्रथम दिसतो. ती हसते आणि म्हणते, भाऊ. तिचा आवाज ऐकून प्रथम समोर पाहतो आणि कृषाला पाहून खुश होतो. कृषा त्याच्याकडे येऊन त्याच्या गळ्यात हात घालते. प्रथम प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवतो. कृषा थोड्या वेळाने बाजूला होते तेव्हा प्रथम दरवाजाकडे एक नजर टाकतो आणि विचारतो, एकटी आली आहेस? समीर कुठे आहे? कृषा म्हणते, तो ऑफिसला गेला आहे भाऊ, पण एक तासात परत येईल. मग आम्ही सगळ्या मुली शॉपिंगसाठी जाणार आहोत आणि धमाल करणार. हे ऐकून प्रथम म्हणतो, पण मुली, तुझी वहिनी तर इथे नाही आहे, ती तर. आम्ही इथेच आहोत, माहिरा आणि इशिका एकदमच म्हटलं आणि त्या त्यांच्यासमोर येऊन उभ्या राहतात. हे पाहून प्रथम नाराज नजरेने माहिराकडे पाहतो. माहिरा मनातच म्हणते, माहिती आहे तुम्ही रागावलेले आहात, पण आईच्या हट्टामुळे मला यावं लागलं आणि खरं समजत नाही की तुम्ही मला बाहेर जाण्यापासून का थांबवताय. तेवढ्यात इशी माहिराला म्हणते, मिहू, मंदूला फोन करून विचार ना, अजून किती वेळ लागेल मंदिरातून यायला. यानंतर काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.